नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आंबट गोड अशी चिंच गुळाची चटणी पाहतोय. अगदी झटपट होणारी आहे. तर इथे मी 2 तास आधी गरम पाण्यामध्ये चिंच भिजत घातली होती. तर इथे चिंच भिजत ठेवल्यानंतर आपण बघू शकता छान अशी आपली चिंच भिजली गेली आहे. आता ही चिंच आपण भिजलेली एका मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहोत. तर तुम्हाला चिंच गुळाची चटणी किती बनवायची आहे यानुसार तुम्ही चिंच भिजायला टाका. तर इथे मी अगदी थोडीशी म्हणजे 1 वाटी अशी चिंच गुळाची चटणी व्हावी इतपत चिंच भिजत घातलेली आहे. आता आपण ही अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. चिंच वाटताना आपण जे पाणी भिजायला ठेवलं होतं चिंचेचं ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे आणि दोन्ही मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटून झालं की एखादी चाळणी घ्यायची. तर इथे मी पिठाची चाळणी घेतली आणि यामध्ये गाळून घेते, कारण जो कचरा असतो चिंचेचा तो आपल्याला काढायचा असतो. त्यामुळे आपल्याला एखाद्या चाळणीच्या किंवा गाळणीच्या तुमच्याकडे जे कोणती चाळणी आहे त्यावरती तुम्ही चिंचेचं पाणी म्हणजे चिंचेचं हे वाटलेलं मिश्रण आहे ते गाळू शकता. तर हे बघा, आपल्याला आता हे सगळं एकदा गाळून घ्यायचे. तर इथे माझं 1 वाटी पूर्ण झालेलं आहे. तर हा बाउल खूप मोठा आहे त्यामुळे अशा प्रकारे दिसतं. आता आपण चिंच गुळाची चटणी करताना याचं मिश्रण अगदी घट्ट होणार आहे. एका कढई पॅनमध्ये आपण थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल टाकायचे, यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि आपण गाळून घेतलेलं जे मिश्रण होतं चिंचेचं ते वाटून घेतलेलं मिश्रण यामध्ये लगेच टाकायचं आहे. चिंच गुळाची चटणी आपल्याला कित्येकदा लागत असते. समोसा खाताना किंवा बाकरवडी करताना, पाणीपुरी खाताना तर हमखास आपल्याला या चिंच गुळाची चटणी लागतेच. तर आपण ही चिंच गुळाची चटणी अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीनेच करतोय, त्यामुळे स्किप न करता पहा. आता 5 मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये किंचित असं थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या चटणीला आंबट तिखट अशी चव येईल. आता गूळ टाकायचं आहे. तर इथं मी काळा गुळाचा वापर केलेला आहे. गुळाचं प्रमाण म्हणायला गेलं तर 3 ते 4 चमचे इथे मी खिसून घेतलेला आहे गूळ. आता हे आपण छान असं उकळवायचं आहे. तर हे बघा, आपल्याला हे चिंच गुळाची चटणी उकळल्यानंतर शिजल्यानंतर अशा प्रकारे ही एकदम अशी बारीक एकदम स्मूथमध्ये शिजली जाते. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपली ही चिंच गुळाची चटणी तयार झाली. वाटून झाल्यानंतर अगदी पातळ याचा फ्लेवर होता. आता यानंतर स्मूथनेस खूप छान अशी चिंच गुळाची चटणी आपण बाहेर जशी मागवून घेतो किंवा बाहेर बघतो खातो अशाच प्रकारे आपल्याला या घरगुती पद्धतीने चिंच गुळाची चटणी करता येते. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची चिंच गुळाची चटणी कशी झाली आहे. वेगवेगळ्या स्नॅक्सबरोबर आपण खाल्ली जाणारी ही चिंच गुळाची चटणी केली, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर हटक्या या स्नॅक्स रेसिपीसोबत आपण परत भेटणार आहोत. धन्यवाद.